नमस्कार, मी हिरकणी सौ अनिता गुजर, डोंबिवली, अखिल भारतीय मराठी साहित्य परिषद ठाणे जिल्हा अध्यक्ष आहे. आपल्या जीवनाच्या प्रवासात अनेक लोकांच्या भेटीगाठी होतात, परंतु काही माणसे अशी असतात जी त्यांच्या मितभाषी स्वभावामुळे आपल्या कायम स्मरणात राहतात. आणि अशीच एक व्यक्ती श्री साई प्रतिष्ठान पुणे या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष, विश्वशांती बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेचे राष्ट्रीय अध्यक्ष, महाराष्ट्र पोलीस मित्र समन्वयक समिती पुणे यांचे कार्याध्यक्ष, लोकमान्य तरुण मित्र मंडळ पुणेचे संस्थापक, संज्योती पब्लिकेशनचे प्रकाशक आणि अनेक पुरस्कारांनी पुरस्कृत अशी बहुआयामी व्यक्तिमत्व असणारे डॉक्टर संजयभाऊ चौधरी दादा यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तिमिरात असते साथ तुमची, आनंदात तुमचा असतो कल्ला. तिमिरात असते साथ तुमची, आनंदात तुमचाच असतो कल्ला. अनुभवी आणि निरपेक्ष असा कायम असतो आम्हा तुमचा सल्ला. छबी हासरी तुमची वसे आमच्या अंतरी, छबी हासरी तुमची वसे आमच्या अंतरी, अभिष्ट चिंतन देते गाठा हसत शंभरी, दादा गाठा हसत शंभरी. दादा, तुमच्या इथून पुढच्या ज्या काही योजना असतील, ज्या काही इच्छा असतील त्या सर्व पूर्ण हो अशी मी परमेश्वराजवळ प्रार्थना करते. प्रार्थयामहे भवशतायुषी, प्रार्थयामहे भवशतायुषी, ईश्वरं सदा त्वां च रक्षतु, ईश्वरं सदा त्वां च रक्षतु. डॉक्टर संजयभाऊ चौधरी दादा, तुम्हाला वाढदिवसाच्या माझ्याकडून पुन्हा एकदा आभाळभर शुभेच्छा. जीवेत शरदा शतम. धन्यवाद.